बातमी कोकणातून आहे. वर्षभरानंतर पश्चिम महाराष्ट्र कोकणाला जोडणारा घाट सुरू होतोय. गगनबावडा करुळ घाट सुरू होतोय. करुळ घाट पुन्हा सुरू झाल्याने प्रवासी समाधानी झाले आहेत. सहा महिन्यामध्ये सुरू होणारा हा घाट वर्षभरानंतर सुरू होतोय. तब्बल एका वर्षानंतर पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणाला जोडणारा गगनबावडा करुळ घाट सुरू होतोय.
बहुचर्चित आणि प्रतीक्षित असणारा गगनबावडा ते करुळ घाट जो रस्ता आहे तो आजपासून खुला करण्यात आलेला आहे. मागील वर्षी जर पाहिलं तर बावीस जानेवारीला हा घाट मार्ग जो आहे तो जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार बंद करण्यात आला होता. घाटाच्या नूतनीकरणासाठी काँक्रिटीकरण, त्याचप्रमाणे साईड वॉल बांधण्यासाठी हा घाट रस्ता जो आहे तो बंद करण्यात आला होता. मात्र तब्बल एक वर्ष पूर्ण झालं आणि त्यानंतर फेब्रुवारीमध्ये हा घाट मार्ग जो आहे तो आता सध्याच्या स्थितीला सुरू करण्यात आलेला आहे. एकेरी वाहतूक जी आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. आपण जर पाहिलं तर मागे अनेक वर्षांपासून म्हणजे हा घाटमार्ग जो आहे तो चर्चेत होता. या घाटमार्गाची बांधणी जी होती ती विस्कटली विस्कळीत झाली होती, त्यामुळे कुठेतरी धोकादायक स्थिती निर्माण झाली होती. मात्र जर आता पाहिलं तर हा घाटमार्ग जो आहे तो आजपासून सुरू होतोय आणि दुसरी बाजू जर बघितली तर या घाटमार्गाच्या एक वर्षाच्या नूतनीकरणामध्ये तब्बल पाच ते सहा वेळा तारखा देण्यात आल्या होत्या. मात्र त्या तारखांवर हा घाटमार्ग सुरू होत नव्हता. त्यामुळे विरोधकां तसेच या ठिकाणी सत्ताधाऱ्यांवर आरोप होत होते. विरोधकांवर आरोप देखील येथील स्थानिक व्यापारी करत होते, कारण विरोधकांनी अनेक आंदोलनं केली मात्र ती यश त्यांना मिळत नव्हतं. मात्र या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांनी थेट आव्हान दिलेलं होतं की जोपर्यंत घाटाची पुनर्बांधणी व्यवस्थित होत नाही, घाट निर्धोक होत नाही, तोपर्यंत हा घाट सुरू करण्यात येणार नाही. आणि जर पाहिलं तर कलेक्टरना तसं पद्धतीचं पत्र जे आहे ते काही दिवसांपूर्वी प्राप्त झालं आणि त्यानंतर जिल्हाधिकारी या ठिकाणी अनिल पाटील यांनी हा घाट जो आहे तो आजपासून सुरू झाला आहे आणि वाहतुकीसाठी अगदी निर्धोक असल्याचं जाहीर केलं आहे. आणि एकेरी वाहतूक जी आहे ती आजपासून या घाटमार्गावरून सुरू होणार आहे. एकेरी वाहतूक यासाठी असेल की घाटमार्गातील काही पॅच असतील, त्याचप्रमाणे घाटातलं काही काम बाकी असेल, यासाठी हा घाटमार्ग जो आहे तो सद्यस्थितीला एकेरी मार्गाने सुरू असणार आहे. मात्र येथून पुढे काही काळानंतर हा घाटमार्ग दुहेरी बाजूनी दोन्ही बाजूनी चालू होईल अशी माहिती प्राप्त झालेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सितराज परबसह विशाल रेवडेकर, Jai Maharashtra News, सिंधुदुर्ग.